नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. तर आज आहे संडे, आज फिफ्थ ऑफ मे आहे आणि एकदम भयंकर ऊन पडलं आहे. सकाळचे अकरा वाजलेत. मी रेडी झालो आहे कारण की आम्हाला जायचं आहे डहाणूला महालक्ष्मीच्या मंदिरात. तर आज मी, कृतिका, मम्मी पप्पा जे मला कल्याणवर जॉईन करणार आहे, कारण मी कल पहिले कल्याणला जाणार आहे, मी नाश्ता तिकडे करणार आहे. आणि आमचा प्रयाग म्हणजे बाबू आमचा, तो पण येणार आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी मला माहिती पडलं की श्रद्धाताई पण बोईसरला आहे. तर श्रद्धाताई, समीर जिजू, अस्मी, अवनी आणि विवान. तर मम्मीला पण भेटायचं होतं अस्मीला, बऱ्याच टायमाला ती भेटली नाही आहे, तर तिची पण ती इच्छा पूर्ण होऊन जाईल. आणि बाकी आमचा बाबू पण त्या दोघींबरोबर खेळेल मग. आणि पुढचा व्लॉग तुम्ही कं तुम्ही स्टेट येऊन राहा. बाकी तर व्लॉग आता ट्रॅव्हल व्लॉग आणि बाकी आपलं देवदर्शन असेल आणि बाकी सगळे जेव्हा भेटतील तिकडे तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवेन. आता आपल्याला लवकर निघायचं, सकाळचे अकरा वाजलेत आणि कल्याणला पोहोचवणार. ट्रॅफिक नाही लागला तर लवकर पोहोचेन, ट्रॅफिक लागला तर बारा वाजतील आणि मग तिकडनं आपल्याला पुढे जायचं. तीन तासाचा प्रवास आहे आणि सोलो ड्राईव्ह करणार आहे मी, मीच ड्राईव्ह करणार आहे, माझ्यावर कोणी दुसरा ड्रायव्हर नाही आहे, तर मी सोलो ड्राईव्ह करणार आहे. बाकी मजा येते. आणि तुम्ही कसं, तुमचा वीकेंड वीकेंड संडेच आहे, तर आज कसा आहे संडे चालला आहे तो पण सांगा मला. तुमच्या घरी काय बनवलं आहे? आमच्या आता बोईसरला गेलं होते मच्छी आहे, कारण आमच्या सासूबांनी ऑलरेडी फिश प्रिपरेशन केलं होतं, कारण की पप्पा येणार आहे. पप्पाला बोईसरची मच्छी खूप आवडते, पप्पाला पप्पा नॉनव्हेज लवर आहे एकदम भयंकरवाले. तर बाकी तुम्हाला भेटतो लवकरच. ब्लॉगला मी सुरुवात केली अंबरनाथपासून, मग कल्याणला जाईन आणि मग बोईसरला, मग बा डहाणूला, जसं जसं जाईल तसं तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन.
आणि आम्ही निघालेलो आहोत, अजून अंबरनाथमध्येच आहोत. आधी पेट्रोल भरणार आहे आणि मग पुढे जाणार आहे कल्याणला. आणि driver is ready for the ready to rock.
झोपलो नाही बरोबर,
हा,
झोप नाही बरोबर.
झोप नाही झाली बरोबर. आम्हाला दुसरा ड्रायव्हर बघायला लागेल का?
चालेल.
शरदचा मूड थोडासा कालपासून ठीकच नाही आहे, कारण तुम्हाला रिझन माहिती आहे.
तो असाच टेन्शन घेतो. ठीक आहे, थोड्या वेळाने होईल तो नीट.
टेन्शन नाही घेत, म्हणजे कसं आहे माहिती का, कोणाला हे बघ, मला कोणी बोललं असं शिव्या गेला मला काही फरक नाही पडला असता, पण कोणी लेडीज बद्दल कोणा कोणाची आई बहीण असते यार, कसं वाटत असेल ना त्यांच्या फॅमिलीला यार, माझ्या नावाने यार कोणाला काय बोलतो.
चांगलं नाही वाटत असं, म्हणजे ऐकून थोडंसं वाईट वाटलं आम्हाला. पण आपल्या ह्याच्यावरून दुसऱ्यांना, हा
जर न- कोणाला ठीक आहे ते थोडे एज्युकेटेड होते म्हणून कळालं, पण ज्यांना नसेल माहिती तर त्यांना असं वाटेल मीच केलंय ना असं यार, ॲब्सोल्युटली रॉंग यार.
हो त्यांना चुकीचं वाटत असेल, बरोबर.
असं ते त्या कालपासून ते डोक्यात चाललंय माझ्या, मला झोप पण नाही लागली मला.
ॲक्च्युली तो झोपला पण नव्हता, कितीतरी वेळ जागाच होता. तर ठीक आहे, थोडे दिवस तर जातील त्याला, एक दोन दिवस नॉर्मल व्हायला, कारण तो लगेच असं विसरत नाही काय, त्याच्या डोक्यात राहतं सतत. मग आता आम्ही कल्याणला पोहोचतो आणि मग तिकडून निघाल्यावरती पुन्हा व्लॉग कंटिन्यू करतो. आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत कल्याणला. आणि इकडे आहे मामाचा भाचा, जो त्याला सांगतोय गाडी चालव आणि जाऊया आपण.
मम्मी पप्पा पण आले.
मम्मी पप्पा आले आहेत आता, क्रॉस करून येत आहे.
बाबू तुला मागे बसायला लागेल.
थांबा मी जरा सेट करते आणि मग चालू करते. आई, बाय, पप्पा आहेत तिकडे आणि मी पण आहे. <laughs> आई, दर्शन घेतलं, कसं वाटलं?
वाचते.
<laughs> छान वाटलं. <laughs> आणि आम्ही जरा स्टोरी वाचतोय, ही दंतकथा जी आहे ती. याचा फोटो काढलाय, नक्कीच आम्ही शेअर करू, म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्याची दंतकथा कळेल. आणि सॉरी, माझं प्लीज लुक इग्नोर करा तुम्ही.
इकडे इकडे दे.
आणि एक मिनिट, अरे वा, ये हुई ना बात पोईत की बाई.
इथे ठेवू?
हम्म आहे नाही.
आणि इकडे माझी नवरी, आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर मम्मी पप्पा बाय त्यांचं जेवण झालेलं आहे.
जिजू असं चालेल ना की दोन
आता
हम्म
पाहिजे?
आम्ही बसलोय जेवायला.
चालेल चालेल.
सॉरी तुम्हाला मेनू नाही दाखवता आला मला, पण आमच्याकडे भरपूर मेनू आहे आज. कोळंबीची चटणी, मुशीचा रस्सा, पापलेट फ्राय, कोळंबी फ्राय, मुशी फ्राय, तांदळाची भाकरी आणि डाळ भात.
काका, तुम्ही हे काय टाकलं म्हणजे?
तिखट लागणार,
अरे कांदा आहे बेटा तो.
तू कांदा खाणार आहेस?
तिखट लागणार.
आणि रडलीस म्हणजे? खाऊन दाखव,
दोन घास खाऊन घे आता.
खाऊन दाखव.
हे बघ.
एक घास एक. हे घ्या.
झालं, उल्लू बनवतो.
आणि इकडे माझी भाकरी संपलेली आहे. इकडे आहे मुशीचा रस्सा, माय फेवरेट. आणि पप्पांचं, म्हणजे आमच्या घरामध्ये मला वाटतं मी आणि पप्पाच खात असू, कारण कोणीच खात नाही. शरद, बाय, मम्मी. कोळंबीचा रस्सा, पापलेट फ्राय, कोळंबी फ्राय, मुशी फ्राय सुद्धा मी खाल्ली आहे. आणि इथे गरम गरम भात. तर या सगळ्यांनी जेवायला जावई जावई फक्त थकलेत गाडी चालवून. आणि तिकडे आमचा बाबू झोपलेला आहे. आणि अवनी नायकीण बाईची सीईओ काय करते आहे, जेवायला बसत आहे आता.
सेकंड इनिंग कर.
मम्मी पण जेवते. आमची इथे बोचकी आहे, सेकंड इनिंग आहे तिची चालू. आणि सगळे थकलेले आहेत, जेवून आता झोपणार आहेत.
Next morning.
हे बघ तू, हे बघ.
आया गिफ्ट.
ट्रॅक्टर चालव हा, ट्रॅक्टर चालव हा.
ट्रॅक्टर चालव आणि नाणारला जा.
हा, गावीचा गावी घेऊन जा.
हा
हा, तुमच्या गावी झाडं आहेत ना,
हा बाबू,
आम्हाला आम्हाला पाठवा, काजू पाठवा आम्हाला.
ह्याच्यात घे.
हा काय प्रयाग,
हम्म, ती बघ मावशी काय सांगते बघ.
आम्हाला काजू पाठवशील ना?
हम्म, तुम्ही बरोबर दिला मग ट्रॅक्टर काजू आंब्याला.
काजूचे घर पाठव, काय काय पाठव.
धर, ह्याच्यात घे.
तुला.
अरे माऊ
अरे वा, गिफ्ट.
Morning from Boisar. आमच्याकडे दात पडका पाहुणा आहे, म्हणजे आम्हीच मीच आलो इकडे बोईसरला. ब्लॉग आहे जरा जरा जोरात हस. ओ my God, <laughs> कोणच कोणीच आंघोळ नाही केली, काय नाही केली, असंच येऊन बसलेत.
ये
मी पण नाही केली. आज काय संडे आहे ना?
आज है संडे, आज है छुट्टी का दिन.
आणि आज क्या करने वाले तुम लोग?
आज मैं हमारी संडे है, हमारी माऊ आने वाली है.
क्या कर
संडे ही है फंडे, रोज खावंदे.
मग आज अंडा खाऊया आपण.
हाँ अपन ने दो एक था राजा एक थी रानी, दोनों मर गए, खत्म कहानी.
तर माऊ
नहीं, बिल्कुल नहीं, क्योंकि एक था राजा एक थी रानी, अमर हो गई सिया राम की कहानी.
किसकी कहाणी?
Siya Ram.
अरे वा वा वा, छान छान छान.
Clap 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 clap.
हे हे भारी होतं ते पहिल्याला करवणार काय समजलं नाही. बाबा बाबा ॲक्च्युली वोटिंग करायसाठी अनाउन्समेंट येते.
कोरोनाचं
तुला काल या लोकांनी माऊ बनवलं होतं आणि ही कोण बसली बनलेली?
रंजिता मिश्रा. रंजिता.
तू श्रद्धा बनलेली, ही रंजिता.
आम्ही आता
पण एक मिनिट सांगा, तुम्ही तिला तिला माऊ का बनवलं? आणि तुम्ही
अरे आम्ही तिला रंजिता बनायचं होतं, आम्ही तिला बोललो माऊ सुब सबुरी पण सबुरी, शरद काका तुला माहिती. मग ती बोलली
चालेल बोलली, चालेल बोलली तू.
आता आम्ही तिला पागल करतो बनवू.
मी पण फ्रेश नाही झालोय. अं, सकाळच्या दहा वाजले आणि मी उठून बसलोय.
कळलं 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 कळलं, हे पण फ्रेश नाही झाले.
आणि आमच्या नाटक.
ॲक्च्युली मी जो लास्ट ब्लॉग जो महालक्ष्मीचा होता तो मी अर्ध्यामध्ये, म्हणजे पूर्ण मी केलाच नाही.
अरे सोडा ना.
आणि हा तो लास्ट संडे होता, हा त्याचा नेक्स्ट संडे. तर मी परत बोईसरला आलो, कारण की ओवी उद्या जाणार ना. <laughs> आणि सगळ्यांना हॅपी मदर्स डे आमच्याकडनं. ओवी, सगळ्यांना हॅपी मदर्स डे का?
Happy Mother's Day.
Okay,
Happy Mother's Day. आम्ही पण एका दिवशी मदर्स बनवू.
टाइम नाही अजून तुम्हाला मदर बनणार, एवढी गाय कसला तुम्हाला. <laughs> चला आता आम्ही फ्रेश होतो आणि थोड्या वेळी कृतिका कृतिका अंबरनाथवरनं येणार होती, कारण की तिचा बालभक्तीचा भाग होता.
Happy Mother's Day.
आणि ती आता कोपरवरनं ट्रेनमध्ये बसली, आता येईल ती बारा वाजता तिला येईपर्यंत. आणि मी मग परत इकडनं डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊन मग कल्याणला जाईल. ठीक आहे, ब्लॉगला कंटिन्यू करतो मी थोड्या वेळात. हा मारामारी करा,
अरे तिला आत घ्या.
खोला लवकर, ती करपली असेल आत,
अरे सगळं ब- थोडी फिरवलं काय.
वरती कडी लावली. हा
थांब थांब थांब.
माऊ साडी घालून आली.
आली माऊ आली.
ए जा
अजून
जा घेऊन जा परत. ए दरवाजा बंद करा,
तिला परत
बंद करा, जाऊ दे बाहेर राहू दे, आता येऊ नका,
परत दरवाजा बंद. हा बघ, हा बघतोय कानासाठी तर ह्यांचं चाललंय काय नक्की.
राहू दे बाहेरच राहू दे, आता उघडू नको.
असली उघडली. तिने दरवाजा बंद ठेवला. ए, उघड.
तर आम्ही आता व्लॉगला एंड करतो. तर इथे सगळे सापशिडी खेळत आहेत.
आमचा सापशिडीचा गेम चालू आहे. एक दोन तीन चार पाच.
आणि अस्मी काय करते? ड्रॉइंग.
मी काहीतरी ड्रॉइंग करते.
तुला माहिती आहे का यांनी काय जोक केला माहिती आहे का? हे लोक ना श्रद्धा, रंजिता आणि
ही कोण सबुरी?
ही सबुरी, ही ही बनत नव्हती, हिला माऊ बन कोणालाच माऊ बनायचं नव्हतं. म्हणजे बघ एवढे तू तुझं
बेकार रेकॉर्ड, बेकार रेकॉर्ड आहे माझा.
One, two, three.
ही शरद काका बनली.
नाही, तिला सांगितलं तू जर सबुरी बनली ना तुला शरद काका हमेशासाठी भेटतील. मग ती बोलली हा मम्मी बनते बोलते. ही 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 बनली, ही बनली सबुरी सगळ्यात छोटी.
तू अच्छा ही, अच्छा ही बन, तू बनली सोनू, तू बनली
ती कशाला बनली? कारण शरद काका भेटतील म्हणून.
म्हणूनच हा रिश्वत कर.
हा ना. चला आता याच नोटवरती आम्ही हा व्लॉग एंड करतो.
हो,
आम्ही मिक्सअप व्लॉग केला आहे, एंड करतो. चला take care, bye bye.
Bye bye.